अभिषेक मुठाळ आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अभिषेक, कोल्हापूर आणि साताऱ्यामध्ये रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. मुंबईत येलो अलर्ट आहे, तरी सुद्धा मुंबईतल्या पावसाचं प्रमाण अधिक दिसून येत आहे.
मुंबईमधला जो येलो अलर्ट आहे तो सकाळी आपल्याला पाहायला मिळाला होता, मात्र तो दुपारी अपडेट करत ऑरेंज करण्यात आलेला होता आणि आता 5:30 वाजता तोच रेड अलर्ट करण्यात आलेला आहे. म्हणजे प्रशासनाला सतर्क राहण्याच्या सूचना तर दिलेल्याच आहेत, मात्र अतिवृष्टी मुंबईमध्ये होण्याची देखील इशारा जो आहे तो मुंबई प्रादेशिक हवामान केंद्राकडनं देण्यात आलेला आहे. आतापर्यंत जर का पाहायचं, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत कुलाबा वेध शाळेमध्ये साधारणपणे 118 मिलीमीटर पूर्णांक 5 118 मिलीमीटर ची नोंद आपल्याला इथं कुलाबामध्ये पाहायला मिळते आहे. सांताक्रूजमध्ये देखील बऱ्यापैकी पाऊस जो आहे आता सध्याला होतो आहे. सोबतच जर तळ कोकणाबद्दल बोलायचं तर दापोली असेल, रत्नागिरी असेल, इथं सध्याला 100 मिलीमीटरहून अधिकचा पाऊस जो आहे तो झालेला आहे. तशा प्रकारची नोंद देखील 5:30 वाजेपर्यंत झाल्याचं आपल्याला दिसतं आहे. रायगडसाठी देखील हा अलर्ट जो आहे तो बदलवण्यात आलेला आहे, सतर्कतेच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. सोबतच दरडी कोसळण्यासंदर्भात देखील यामध्ये आपल्याला सूचना पाहायला मिळत आहेत. फ्लॅश फ्लड असेल किंवा दरडी कोसळणं असेल, अशा घटना ज्या आहेत त्या देखील घडू शकतात. त्यामुळे जर का तुम्ही दरड प्रवण क्षेत्रामध्ये राहत असाल तर काळजी देखील घ्या. सोबतच जर का मुंबईबद्दल जर बोलायचं झालं तर मुंबईमध्ये देखील पुढील 3 ते 4 तास आपल्याला हा पाऊस जो आहे तो कायम पाहू शकतो.
अगदी
त्यामुळे एकूणच पावसाची परिस्थिती जी आहे ती आपल्याला सध्याला अतिमुसळधार पाऊस जो आहे त्या क्षणीमध्ये गेल्याचं दिसतं आहे.
मुंबईत कोसळू शकतो. बरोबर आहे.
आणि सकाळी 8:30.
सकाळच्या सुमारास मुंबईमध्ये पाऊस थोडासा पावसानं उघडीप दिली होती काही भागात, मात्र दुपारनंतर पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली. त्यामुळे आता अलर्ट बदलून तो येलोवरून रेड करण्यात आला. त्यामुळे मुंबईकरांनो पुढच्या 3 ते 4 तासात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. धन्यवाद अभिषेक दिलेल्या या सगळ्या अपडेट्सबद्दल.